C Marathi, चर्चाही होणारच.
या प्रकरणी एका तरुणास ताब्यात घेऊन त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैध मद्यसाठा व विक्री विरोधात संपूर्ण राज्यभर मोहीम हाती घेतली असून त्या अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. कोल्हापूर विभागाच्या अधीक्षक श्रीमती स्नेहलता नरवणे व उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. हातकणंगले कार्यक्षेत्राचे निरीक्षक महेश व्ही गायकवाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आळते गावात सापळा रचण्यात आला. कारवाई दरम्यान राजकुमार अशोक घाटकर, वय छत्तीस, राहणार सळकुडे मळा, पेठभाग, हातकणंगले यास ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात देशी दारू असल्याचं स्पष्ट झालं. त्याच्याकडून एम एच तेरा सी डब्ल्यू शहाण्णव तेवीस क्रमांकाची दुचाकी तसेच देशी दारूच्या विविध ब्रँडचे एकूण दोनशे चौतीस बॉक्स असा एकूण आठ लाख शहात्तर हजार सातशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई करताना दुय्यम निरीक्षक श्रीमती कोमल डी यादव, श्रीमती रुपाली एस क्षीरसागर, शिवाजी गायकवाड, सागर शिंदे, सुशांत बनसोडे यांच्यासह भरारी पथकानं सहभाग घेतला. पुढील तपास दुय्यम निरीक्षक कोमल यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं दिली. दरम्यान निरीक्षक महेश गायकवाड यांनी अवैध मद्यसाठा, वाहतूक या व विक्री आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला. नागरिकांनी अशा प्रकाराबाबत माहिती दिल्यास गोपनीयतेचं आश्वासन देण्यात आलं.